प्रभू श्रीरामांच्या जन्मकाळापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे ठळक प्रसंग, साठ कलाकार, तीनशे किलो रांगोळी, चाळीस तासांचा कालावधी आणि जय श्रीरामांच्या जयघोषात प्रभू श्रीरामांची शंभर फूट भव्य रंगावली नारायणपेठेतील रमणबाग प्रशालेत साकारण्यात आली आहे. विश्व हिंदू परिषद आणि संस्कार भारती पुणे महानगर यांनी उत्सवाचे संयोजन केले आहे, तर पूर्व संघ प्रचारक सुनील देवधर यांनी आयोजन केले आहे. यावेळी ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त महामंत्री दादा वेदक, अध्यक्ष पांडुरंग अण्णा राऊत, प्रांतमंत्री संजय मुद्राळे, साहित्यिक राजेंद्र खेर, तबलावादक पंडित रामदास पळसुळे, चित्रकार चिंतामणी हसबनीस, शिल्पकार दीपक थोपटे, गायिका मंजुषा पाटील, डॉक्टर स्मिता महाजन, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रचार प्रसार प्रमुख तुषार कुलकर्णी, संस्कार भारतीचे प्रांत महामंत्री सतीश कुलकर्णी, रंगावली संयोजक अभय दाते, श्री रामराज्य फाउंडेशनचे संस्थापक आशिष काटे आदी उपस्थित होते. आर्ट इंडिया फाउंडेशन, श्रीरंग कलादर्पण, श्रीराम राज्य फाउंडेशन, इतिहासप्रेमी मंडळ, सुझुकी स्कूल ऑफ व्हायोलिन, राष्ट्राय स्वाहा आदी संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. श्रीराम मंदिर अयोध्या येथे होत असलेल्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा आनंद साजरा करण्यासाठी हा उत्सव पुण्यात भव्य स्वरूपात साजरा होत आहे. संस्कार भारती व श्रीरंग कलादर्पणच्या कलाकारांनी प्रभू श्रीरामाची रंगावली सात हजार चौरस फूट आकारात साकारली आहे. यामध्ये रामायणातील सात प्रसंग रेखाटण्यात आले आहेत. तसेच चौदा भाषांमध्ये बेचाळीस वेळा विविध पद्धतीने जय श्रीराम असे रेखाटण्यात आले आहे. याशिवाय रामचरित्रावर सांस्कृतिक कार्यक्रम, श्री रामायणावरील एकशे पंचवीस चित्रांचे प्रदर्शन, श्रीराम खिचडी प्रसाद वाटप, प्राचीन शस्त्र आणि श्रीराम मंदिर प्रतिकृती, पुस्तके, गौ साहित्याचे प्रदर्शन अशा नानाविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार. तुषार कुलकर्णी, विश्व हिंदू परिषदेचं प्रांताचं प्रचार प्रसार प्रमुख असं दायित्व. आज आपण इथे श्री रामरंगी रंगले असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दिनांक वीस जानेवारी आणि एकवीस जानेवारी, शनिवार रविवार असा हा कार्यक्रम श्री रामरंगी रंगले जल्लोष स्वप्नपूर्तीचा असा सर्वांसाठी खुला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण शंभर फूट बाय सत्तर फूट अशी भव्य रांगोळी रेखाटण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शंभर फुटा रामाची प्रतिमा असणार आहे. त्याचबरोबर रामायणातील सात प्रसंग इथे रेखाटण्यात आलेले आहेत. श्री रामरंगी रंगले असा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये संस्कार भारतीचे कार्यकर्ते जवळपास साठ कार्यकर्ते या सगळ्या रांगोळीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. चाळीस तास त्यांनी अथक परिश्रम घेतले तेव्हा कुठे ही रांगोळी सादर होत आहे. या कार्यक्रमाबरोबर इथे साडेपाचशे शस्त्रांचं प्रदर्शन सुद्धा लागणार आहे आणि एकशे पंचवीस रामायणावरील आधारित चित्रांचं सुद्धा इथे प्रदर्शन लागणार आहे आणि दिवसभर रंगमंचावरती सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. पुण्यातले अतिशय दिग्गज कलाकार याच्यात सहभागी होणार आहेत आणि ती त्यांची सांगीतिक सेवा इथे अर्पण करणार आहेत. माझी पुणेकरांना सर्व पुणेकरांना विनंती आहे, आवाहन आहे आणि आग्रहाचं निमंत्रणसुद्धा आहे की त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जे बावीस तारखेला श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र आपल्या भव्य दिव्य मंदिरात विराजमान होणार आहेत, त्याचीच आपण दिवाळी साजरी करण्यासाठी इथे सगळे जमणार आहोत आणि या सगळ्या श्री राम रंगी रंगले या कार्यक्रमामध्ये सर्वांनी यावं, सहभाग घ्यावा, सर्व प्रदर्शन बघावेत आणि राम खिचडीचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
मी अभय दाते, संस्कार भारती पश्चिम प्रांत रंगावली संयोजक. या रामरंगी रंगले भव्य अशा रंगावली प्रदर्शनाचा आणि इतर काही प्रदर्शनांचा कार्यक्रम प्रमुख म्हणून माझ्याकडे यावेळेस दायित्व आहे. आपण रमणबाग प्रशाला पुणेच्या फरशी मैदानावर सलग चाळीस तास साठ कलाकारांनी मिळून आणि तीनशे किलो रंग रांगोळी वापरून एक भव्य दिव्य अशी श्रीरामांची प्रतिमा आणि रांगोळी साकारलेली आहे. या रांगोळीमध्येच आपण रामायणातील सात ठळक प्रसंग सुद्धा आपण रेखाटलेले आहेत. पूर्ण फरशी मैदान भरून आपण ही रांगोळी छान कलर वापरून आनंदोत्सव सुजरा साजरा करण्यासाठी म्हणून सगळे एकत्र येऊन या रांगोळीला मूर्त रूप दिलेलं आहे. त्याचबरोबर भारत देशातील सगळ्या प्रमुख भाषांमधून आपण जय श्रीराम असं सुलेखन देखील या रांगोळीमध्ये केलेलं आहे. लेहपासून केरळपर्यंत आणि गुजरातपासून ते मणिपूरपर्यंत ज्या काही भाषा आहेत त्या सर्व भाषांचा समावेश केला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातली जी मोडी लिपी आहे त्या मोडी लिपीमध्ये सुद्धा आपण जय श्रीराम असं सुलेखन या रांगोळीच्या माध्यमातून लिहिलेलं आहे. मी विनंती करतो या माध्यमातून सर्व पुणेकरांनी या रांगोळीचा आस्वाद घ्यावा, या जल्लोषात, या आनंदोत्सवात सगळ्यांनी सहभागी व्हावं. हाही रामदीपावली सर्वांनी साजरी करावी आणि आपण या सगळ्या आनंदात सहभागी व्हावं हीच आपल्याला या माध्यमातून विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.